आजच्या दिवशी वडाची पूजा करायची आहे प्रथा. विकासरावांसोबत ऐकली सत्यवान आणि सावित्रीची कथा.
दुसरा कलर
झाला, तुम्ही केले उपास? हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलवरती मिसेस फौजी Varsha Nalawade. तर आजचा व्हिडिओ आहे पूर्ण आपल्या वटपौर्णिमेवरती. तर शॉपिंगपासून थोडं थोडं दाखवायचा प्रयत्न केला आहे आणि मेन ह्याच्यामध्ये जे हायलाईट आहे ते म्हणजे आपल्या फौजींना व्हिडिओ कॉलवरती पूजा केलेली. तर व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला पाहूया पुढीलप्रमाणे. तर हे जे तुम्ही बँटेकचे दागिने बघताय ना, ह्या काकी आमच्या कॉलनीमध्ये दर महिन्याला असे एक सुटकेस घेऊन येतात आणि भरपूर भरपूर लोकं ह्यांच्याकडनं घेतात, कारण की ट्रस्ट आहे त्यांच्यावर तेवढं. जी वस्तू त्या देतात ना त्या खरंच खूप छान, असं बिलकुल पण कलर जात नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित त्या त्यांचं जे व त्यांची जी वस्तू असतात किंवा मंगलसूत्र, बांगड्या, साखळ्या सगळ्या म्हणजे इयररिंग्स वगैरे सगळं असतं. पण खरंच क्वालिटी खूप छान आहे, तुम्ही स्वतः बघा. तर हा मंगलसूत्र मी घेतला आहे, पुढे तुम्ही आपल्या वट पौर्णिमेच्या पूजेला पाहालच मी घातलेला. तर हा जो आहे ना तो वहिनींना आवडलेला, पण थोडं कॉस्टली असल्यामुळे वहिनी नाही म्हटला, पण नेक्स्ट टाईम वहिनी नक्की घेतील. तर बहुतेक सामान आम्ही ह्यांच्याकडनं घेतो, जर काही वाटलं तर रिटर्न पण घेतात त्या, त्यामुळं. आणि मला असं वाटते, मला वाटते नाही, आहेच तसं, माझ्या लग्नाच्या आधीपासून त्या माझ्या ओळखीच्या आहेत, कारण की मम्मी पण त्यांच्याकडनंच घ्यायची, त्याच्यामुळं एक ट्रस्ट आहे त्यांच्यावरती. तर चला पुढीलप्रमाणे व्हिडिओ एन्जॉय करूया. आणि हो, अजून एक गोष्ट, जे आपण व्हिडिओ कॉलवरती जे फौजींसोबत बोलले किंवा पूजा केली ना, ते शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की सगळ्यांनी पहा. तर उद्या वट पौर्णिमा असल्यामुळे मला खूप लेट झालं बांगड्या भरायला, तर इथे मी आता बांगड्या भरायला आलेले. तर इथे बेंटेकच्या ज्या मगाशी आपण बघितलं त्या काकींकडनं मी ह्या डेली यूजसाठी चार घेतलेला. तर इथे श्रुतीला पाणीपुरी पाहिजे होते म्हणून मी पाणीपुरी घ्यायला गेलेले पार्सल. हॅलो नमस्कार, तर आपल्या दिवसाची सुरुवात इथनं होतीये. तर आता आपली देवपूजा चाललेली आहे. थांबा मी आवाज कमी करते.
तर आजची मॉर्निंग वटपौर्णिमेची मॉर्निंग होती. तर आपली देवपूजा वगैरे अजून बाकी आहे. तर इथे देव वगैरे स्वच्छ धुवून वगैरे झालेले आहेत. तर तुम्ही दरवेळेस माझे देवाराची किंवा माझे देवपूजेची व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला ह्याच्यात काहीतरी वेगळं वाटत असेल, ते म्हणजे आपल्या देवाला जो हातरलेला कापड, तर दरवेळेस आपला रेड कलरचा वेल्वेटचा असतो आणि ह्या वेळेस मी कॉटनचा पिवळा कलर वापरलेला आहे. तर वास्तुशास्त्राप्रमाणे बघायला गेलं तर देवाराच्या गाभाऱ्यामध्ये पिवळा वस्त्र जर हातरलेलं खूप शुभ मानलं जातं. तर मलाही आधी माहिती नव्हतं, मी दोन्ही वापरायचे, पण सगळ्यात जास्त पिवळा वस्त्र देवाराच्या गाभाऱ्यामध्ये जेव्हा आपण टाकतो ना तर ते खूप शुभ मानलं जातं. तर मी तुम्हाला सगळ्यांना माझ्या व्हिडिओमार्फत मी एवढंच सांगेल की तुम्ही पण जितकं होईल तितकं पिवळा कपड्याचा जर वापर कराल तर खूप छान आहे. लाल कपडा पण वापरा कधीतरी, पण जास्तीत जास्त पिवळा कपडा वापरा. जेव्हा आपण देव वगैरे असं धुतो स्वच्छ करतो तेव्हा पिवळ्या कपड्याचा वापर करा. तर इथे आपली बत्ती वगैरे झालेली आहे, फुलं वगैरे सगळे मांडून झालेले आहेत. तर तुम्ही म्हणाल की ताई स्वामींची ते पैसे, तर दर महिन्याला जेव्हा बचत गट भिशी वगैरे भरण्यासाठी कॅश मी काढून आणते ना, ती पहिली आणून मी देवारात ठेवते, कारण की त्यांच्यामुळंच सर्व आहे. तर म्हणून जी काही कॅश असते ते मी देवाऱ्यात आणून पहिली ठेवते. त्याच्यानंतर मग जे कुठे बचत गटात किंवा भिशीला वगैरे द्यायचे ते मी देऊन टाकते. ते इथे आपली बत्ती झालेली आहे. तर चला आता आपल्याला आपल्याला ताटं पण तयार करायची आहेत, कारण की ह्या वेळेचा जो टाईम आहे वटपौर्णिमेचा तो अकराच्या नंतर आहे, त्यामुळे ह्या वेळेस जरा रिलॅक्स टाईम आहे, त्यामुळे काही घाई घाई नाही जास्त. तर तरीही थोडं घाई करायला लागेल. एक तर लाईट गेली अचानक इथे, आणि आता चला पूजा झालेली आहे तर पाहू पुढील प्रमाणे. तर इथे आता आपण आरतीचं ताट आणि जे फलांचं ताट असतं ते भरायला मी घेतलेलं आहे. तर मी त्याच्यात एक गोष्ट सांगते की हे जे ताट आहे ना गोल्डन कलरचं, ते मला भाऊबीजला भेटलं आहे. मला म्हणजे माझ्या मिस्टरांना माझ्या नंदेने घेतलं आहे ह्या ह्या वर्षीच्याच भाऊबीजला. तर त्यांना माहिती आहे की मी व्हिडिओ वगैरे काढते, तर मला ह्या गोष्टीची गरज आहे की व्हिडिओमध्ये मी ताट वगैरे वापरते किंवा गुढीपाडव्याला म्हणा किंवा कोणतीही आरती असेल तर, तेव्हा त्याने मला हा स्पेशली घेतलेला. आणि हा जो आहे जो फळं मी ठेवते ते ते मी डीमार्टमधनं आणलेला. तर इथे आपला ताट वगैरे सगळे व्यवस्थित भरून झालेलं आहे. तर पाहू शकताय व्यवस्थित इथं आपले आरतीचे ताट आणि आपलं फळांचं ताट व्यवस्थित भरून झालेलं आहे. तर आता मला इथे फक्त तयार व्हायचं आणि लगेच जायचं. तर आता डायरेक्टली आपण भेटूया खाली जिथे आता पूजा होईल तिथेच, कारण की आता ह्या जो टाईम आहे मला तयार होण्यात लागेल. तर चला भेटूया पुढील प्रमाणे.
थांबा दोन मिनिटं.
तर इथे आडवी शूट घ्यायला श्रुतीला समजलं नाही, तर तिने डायरेक्टली शॉर्ट व्हिडिओ टाकण्यासाठी तिने म्हणजे लॉंग आपलं शॉर्ट व्हिडिओसाठी तिने मोबाईल सरळ धरलेला. तर इथे जसं आहे तसं आता तुम्ही ॲडजस्ट करा, थोडंसंच दाखवलं, जास्त काही दाखवलं नाही आहे. तर साडीचा कलर कसा वाटला मला सगळ्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथे आम्ही पाच पाच जण हे करतो, कारण की आमच्याच घराजवळ ते आमच्या घराजवळ म्हणजे आमचंच घर आहे हे. तर तिथेच वडाचं झाड आहे, हे भाऊनी लावलेलं, पण हे खूप मोठं झालेलं. पण ॲक्च्युली काय झालं माहिती नाही, थोडंसं जे फांद्या होतं ना ते खराब झाल्यामुळं कटिंग करावं लागलं. तर आता सध्या तेवढंच आहे. पण I think मला असं वाटतं ह्या वडाला काहीतरी दहा बारा वर्ष झाले असतील किंवा नऊ दहा वर्ष तरी. तर म्हणून आम्ही हा जो तुम्हाला खिडकी वगैरे हे जे गेट दिसते ते आमचंच घर आहे.
इकडे
काय म्हणलो पाण्याचा? मी सांगा म्हणलो तो फोटो काढतोय.
अरे तू मोबाईल दिला माझ्या हवा हात पाय करतोय. काय काय कसं काय या काय ना ना. म्हणून म्हटलं मगाशी उद्या पुढच्या याच्यापासून नाही थांबणार.
लांबून घे ना असं, एवढं फोकस लांबून
मला पाहिजेच पाहिजे. एक कागदात कसं
झालं. सगळ्यांचा फोटो टाकणार. तुम्हाला कधी हवं सांगा.
लगेच वर गेलं ते.
अच्छा अच्छा, तुम्ही केले उपास?
तर इथे मला अचानक चक्कर आली, एकदम असं गरगरल्यासारखं वाटलं.
हा बसा की. तर आता आमची पूजा झालेली आहे, जेवढं दाखवलंय तेवढं. चला ते हे घेण्यात राहील तिथे. छता इकडे बघ.
काय गरम होतं भन्नाट. थांबा, कुठे गेला ठेवा.
आज एका दिवसात ब्लाऊज दिली शिवून बाई, अडीचशे रुपये घेतले.
चांगलं तुला बसलाय ना व्यवस्थित?
रात्री दिला आणि सकाळी हो व्यवस्थित.
तर हे स्वामींची नेमप्लेट आहे. तर हे मी अक्कलकोटवरनं आणलेलं, खूप दिवस झाले लावेल लावेल, तर आता मुहूर्त आलं.
तर आता पूजा झालेली वगैरे आहे सर्व. तर आता देवाला वाण देते आणि मग आता आपल्या फौजींना व्हिडिओ कॉल करते. तर आता पूजा झालेली आहे पूर्ण आपली आणि आता मी व्हिडिओ कॉल करते आपल्या फौजींना. तर चला. तर आता तर आता आपलं व- वडाची पूजा वगैरे सगळं करून झाले आणि आपल्या बाप्पांना पण वाण दिलेला आहे. फक्त आता आपल्या फौजींना कॉल करायचा आहे. तर आता माझ्या मोबाईलला दुसरं चार्जिंग नाही आहे, म्हणून आता पाच दहा मिनटं थांबते, त्याच्यानंतर मग लगेच कॉल करते. तर दाखवतेच तुम्हाला पुढील प्रमाणे. मला आठवत नाही आहे, पण मला असं वाटते मे बी आता नाही का बारा तेरा वर्षामध्ये एकच ओट पौर्णिमेला हे इथं होते, नाहीतर एकाही ओट पौर्णिमेला, सॉरी एक सोडलं ते ओट पौर्णिमेला ते सुट्टीवर कधीच नाही आहेत. तर चला आपण व्हिडिओ कॉलवर आता बघू. आता तर चार्जिंग झाली नाही, झालं मी करते कॉल.
तर इथे फौजींचा कॉल आलेला, व्हिडिओ कॉल. तर ही जेव्हा क्लिप मी शूट केलं त्याच्या आधी आपलं ओवाळणं वगैरे सगळं झालेलं, कारण की एका टायमाला तीन म्हणजे शूट करणं, परत समोर व्हिडिओ कॉलवरती पूजा करणं, तर तेवढं नाही जमलं. त्याच्यामुळं पूजा वगैरे झाल्याच्या नंतर मी ही क्लिप शूट केलेली आहे. मगाशी मी जसं मी सांगितलं की एवढं दहा एक वर्षामध्ये एक वेळा म्हणजे फक्त एकदाच होते ते ओट पौर्णिमेला. पण ठीक आहे, आर्मी वाईफ हे गोष्टी रिलेट करू शकतात आणि माझे पप्पा पण आर्मीमध्ये होते, त्यामुळं काही गोष्टी नवीन नाही आहेत माझ्यासाठी. माझ्या मम्मीला मी असं बघितलं आहे भरपूर वट पौर्णिमा आणि शिम आपलं गणपती गौरी अशा जातात.
तर इथे आता आपली पूजा पण झाली आहे. आपल्या फौजीनं व्हिडिओ कॉल केलेला व्यवस्थित, त्यांना पण हे केलेलं आहे, झालं आता सगळं व्यवस्थित. तर आता जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. तर बघू पुढे जर दाखवायचं म्हटलं तर दाखवील आणि नाही तर मग इथेच संपवेल. मी कशी दिसते नक्की सांगा. ते मी चालली दादांना वाण द्यायला. चला, आंबे गायब झाले सगळे.